सर्व संभाजीनगरमधील पत्रकार बांधवांचं या ठिकाणी स्वागत करतोय की मी बाळासाहेब किसवे, शिवसेना OBC VJNTचा राज्याचा अध्यक्ष. या ठिकाणी आज मी संभाजीनगरमध्ये माझं आगमन झालं. संभाजीनगरमध्ये येण्याच्या पूर्वी आज राज्यामध्ये मागच्या 27 एप्रिलपासून ते आज रोजी 25 मेपर्यंत म्हणजे जवळपास 24, 25, 26वा दिवस या ठिकाणी मी आपल्या संभाजीनगर जिल्ह्यात आहे. मागच्या दिनांक 27 एप्रिलला शिवसेना OBC VJNTच्या माध्यमातून बाळासाहेब भवन शिवसेनाचं मुख्य कार्यालय इथून मी माझ्या या संवाद दौऱ्याची सुरुवात केली. या दौऱ्यामध्ये मी माझ्या दौऱ्याची सुरुवात करत असताना पहिला जिल्हा रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, कोल्हापूर, सांगली, सातारा, पुणे, अहिल्यानगर, नाशिक, धुळे, नंदुरबार, बुलढाणा, जळगाव, यवतमाळ, अमरावती, भंडारा, गोंदिया, वर्धा, चंद्रपूर, गडचिरोली, याचबरोबर वाशिम, हिंगोली, नांदेड, नांदेडवरून परभणी, परभणीवरून जालना, जालन्यातनं आज मी संभाजीनगरमध्ये आहे. म्हणजे राज्यामध्ये मी माझा दौरा करतोय की मी सत्ताधारी पक्षात आहे. सत्ताधारी पक्षात असणारा दौऱ्याचा प्रश्न का असा सगळ्या पत्रकारांना आणि तमाम राज्यातल्या जनतेला प्रश्न पडतोय. परंतु मला इथं आवर्जून नमूद करावं वाटतं की जेव्हा मला साहेबांनी राज्याचा शिवसेना OBCचा राज्याचा अध्यक्ष राज्याचं नेतृत्व दिलं तर किमान जो राज्याचा अध्यक्ष होतो तो राज्य नीट भौगोलिकदृष्ट्या, सामाजिकदृष्ट्या, सांस्कृतिकदृष्ट्या आणि अनेक प्रश्नाच्या संदर्भात समजून घेणं या त्या राज्याच्या अध्यक्षाचं कर्तव्य आहे. मी नम्रपणे या ठिकाणी असंही आवाहन करतोय की राज्यातल्या शिवसेनेच्या उबाठाचा OBCचा अध्यक्ष असेल, काँग्रेसचा OBCचा अध्यक्ष असेल किंवा राष्ट्रवादीच्या अजितदादाचा असेल, पवारसाहेबांचा असेल की अन्य सगळ्या पक्षांचे जे OBC VJNTचे राज्याचे अध्यक्ष आहेत त्यांनी सुद्धा राज्यामध्ये फिरावं. त्याचं कारण असं आहे की सत्तेत असताना किंवा सत्तेत नसतानाही राज्यात फिरत असताना छोट्या छोट्या समाजाचे प्रश्न आपल्याला समजतात. मी ज्या OBC VJNTचा नेतृत्व करतोय त्या VJNTमध्ये अत्यंत मायक्रो समाज आहे की मी ज्या जातीनं धनगर येतो, परंतु मी OBCचं नेतृत्व करत असताना धनगर असेल, माळी असेल, वंजारी असेल आणि बंजारा असेल हे संख्येनं मोठे आहेत. परंतु छोटे छोटे घटक, इथला गोसावी असेल, नंदीवाला असेल, कैकाडी असेल, भोई असेल, पाशेपारधी असेल, टकारी असेल, चित्रकथी असेल, पात्रवट असेल, वडार असेल, म्हणजे बुरबुर पोचम्मा असेल किंवा ही छोटी छोटी ज्या जमाती आहेत त्या आजही स्वातंत्र्य झाल्यापासून हे विकासापासून वंचित आहेत. या समाजाचे प्रश्न समजून घेता येतात. तर या समाजाचे प्रश्न समजून घेण्यासाठी आपण हे इथं भूमिका घेतली पाहिजे. पण मला इथं एकच सांगायचं आहे, माझा हा दौरा सन्माननीय eknath Shinde साहेब मागच्या 2.5 वर्षामध्ये जे पद घेतलं, साहेब जे मुख्यमंत्री झाले, त्या मुख्यमंत्री पदाच्या कालावधीत साहेबांनी प्रचंड मोठा या ठिकाणी उठावातून मुख्यमंत्री झाले आणि साहेबांनी या राज्यामध्ये जेव्हा मुख्यमंत्री पदाची राज्याचा कारभारी म्हणून सत्ता हातात घेतली, त्या दिवशी साहेब मी तुम्हाला आवर्जून सांगतो, या राज्यामध्ये छोट्या छोट्या समाजासाठी कल्याणकारी योजना, त्यांच्या विकासाच्या योजना राबवण्याचं काम सन्माननीय eknath Shinde साहेबांनी मुख्यमंत्री पदाच्या कालावधीत केलं. म्हणून मी राज्याचा अध्यक्ष VJNT OBCचा, साहेबांच्या पक्षाचा म्हणून साहेबांनी घेतलेल्या निर्णयाचा प्रसार आणि प्रचार करणे आणि इथला OBC VJNT हा शिवसेनेशी घट्ट जुळवून घेणे, शिवसेनेची वोट बँक बनवणे यासाठीचा हा माझा दौरा आहे. महत्त्वाची भूमिका शिवसेनेची वोट बँक बनवत असताना माझी भूमिका या समाजातल्या लोकांना सांगायचं आहे, इथला OBC VJNT समाज हा खऱ्या अर्थानं या ठिकाणी गाव जत्रा असेल, परंपरा असेल, हा जोपासणार आहे. म्हणून हा सगळा समाज शिवसेनेशी घट्टपणे बांधून ठेवणे आणि या समाजाला एक नवीन आयडेंटिफिकेशन देणे. आता माझ्याकडे मी नेहमी उल्लेख करतोय की मी संघटना बांधत असताना माझ्या संघटनेमध्ये माझ्या जिल्ह्याचा अध्यक्ष साताऱ्याचा भोई समाजाचा आहे, माझा सोलापूरचा जिल्हा अध्यक्ष लोणारी समाजाचा आहे, माझा कोल्हापूरचा जिल्हा प्रमुख या शिवसेना OBCचा डवरी गोसावी समाजाचा आहे, माझा सांगलीचा जिल्हा प्रमुख हा वडार समाजाचा आहे, माझा हा धुळ्याचा जिल्हा प्रमुख या ठिकाणी गिरी गोसावी समाजाचा आहे, नंदुरबारचा जिल्हा प्रमुख हा माझा कुणबी मराठा आहे. हे अशा सगळ्या समाजातल्या छोट्या छोट्या माणसाला आणि या माणसाला न्याय देण्याची भूमिका ही शिवसेनेची भूमिका आहे. ही शिवसेनेची भूमिका, eknath Shinde साहेबांच्या नेतृत्वातील भूमिका ही सांगणे आणि आगामी काळात होऊ घातलेल्या पंचायत समिती आणि झेडपीच्या निवडणुकामध्ये हा जो समाज आहे तो शिवसेनेशी घट्ट जुळवून घेणे आणि शिवसेना या सामान्य जनतेचा भटक्या विमुक्ताचा आधार पक्ष हा या सामान्यांचा आधार होणे आणि शिवसेना पक्ष हा आमच्या मतदाराचा आधार होणे, या दोन भूमिकेतनं हा दौरा आहे. आणि सगळ्यात महत्त्वाची भूमिका मी सांगतोय की ह्या मी जेव्हा दौरा केला, मी जेव्हा वर्ध्यामध्ये गेलो तर वर्ध्यामध्ये मी दौरा करत असताना वर्ध्यामध्ये गोसावी समाजाची मोठी वस्ती आहे. त्या गोसावी समाजाच्या 4,500 वस्तीचं अकोली नावाचं गाव आहे सेलू तालुक्यात. माझा तालुक्याचा अध्यक्ष गोसावी समाजाचा असल्यामुळं मला त्या वस्तीवरती त्या ठिकाणी मला त्यांच्या आजही आमच्या सरकारच्या एवढ्या मोठ्या कल्याणकारी योजना लागू असताना सुद्धा आज राशन असतील, त्यांना धान्य द्यायचं असेल, त्यांना मतदान किंवा त्यांच्या मुलांच्या सरकारचा प्रश्न, तिच्या दाखल्याचा विषय, छोटी गोष्टी आहे, ह्या गोष्टी होत लागलीच तर आणि तिथं कॅम्प लावण्यासाठीच आदेश दिला. म्हणजे हे छोट्या छोट्या गोष्टी माझ्या मला करता आल्या, परंतु माझ्या असे काही प्रश्न माझ्या या दौऱ्यामध्ये गठोडं तयार झाले प्रश्नाचं. आपण जे गठोडं ग्रामीण भागात हे गठोडं बांधलंय मी, या गठोड्यात एवढ्या मोठे प्रश्न या VJNTचे सामील झालेत की काही प्रश्न माझ्या पाठीवरचे नाहीत. आता जे राशन मिळत नाही, आमचेच मंत्री योगेश दादा कदम गृहराज्यमंत्री आणि अन्न औषध राज्यमंत्री आहेत, त्यांच्याकडे मला ही सगळी मिटिंग लावून मला त्यावरती निर्णय घेता येतील. या अशा अनेक गोष्टी माझ्या ज्या अखत्यारीत नाहीत किंवा मला ज्या माझ्यानं होत नाहीत असे प्रश्न मी eknath Shinde साहेबांच्या समोर नेणार आहे. आणि आमच्याकडे संजय भाऊ शिरसाट सामाजिक न्याय मंत्री आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री आहेत, भाऊंच्या संबंधित असलेले काही प्रश्न आहेत, त्याचे ते मंत्री आहेत, काही वस्त्यांना पाण्याची व्यवस्था नाही आहे त्यांच्याशी संबंधित, आमच्याकडे STच्या संदर्भातल्या काही वाहनाच्या संदर्भातले आमचे परिवहन मंत्री आहेत. या म्हणजे अशा अनेक प्रश्नाच्या बाबतीत या ठिकाणी सातत्यानं आमच्याकडे पण 10 ते 12 मंत्रीपद आहेत. या सगळ्या मंत्र्यांकडे किंवा याच्या पलीकडे जाऊन शिंदे साहेबांकडे समस्याचं गाठोडं मी सोडणार आहे. आणि येत्या 29 तारखेला गुरुवारी, उद्याच्या 29 मेला लातूरला प्रचंड मोठ्या पद्धतीनं हा भटके मुक्ताचा मेळावा होतोय. त्या मेळाव्याला eknath Shinde साहेबांच्या उपस्थितीत आणि आदरणीय नीलमताई गोरे शिवसेना नेत्या आणि उपसभापती यांच्या अध्यक्षतेखाली, साहेबांच्या मार्गदर्शनाखाली हा प्रचंड मोठा मेळावा एकट्या गुरुवारी येत आहे. संभाजीनगरहून प्रचंड मोठ्या पद्धतीने या ठिकाणी कार्यकर्ते येणार आहेत. तरी मी परत आव्हान करतो सगळ्या कार्यकर्त्यांना, VJNT OBC छोट्या छोट्या घटकातल्या, की हा सगळ्यांचा आधार कधीच मी कुठल्या म्हणजे OBC मधल्या सुद्धा जे मोठ्या जाती आहेत की डॉमिनेशन होते किंवा त्यांचं सगळं लाभ होतोय त्या जातीला न मिळता छोट्या छोट्या जातीसाठी वेगळ्या पद्धतीच्या कल्पना, नव्या प्रस्ताव किंवा नव्या योजना काही राबवता येतील का, जेणेकरून ज्या छोट्या छोट्या समाजाची संख्या छोटी असेल तर तेवढ्या टक्क्यामध्ये त्यांना त्याचा फायदा भेटला पाहिजे. असं म्हणजे असं पर्क्युलेशन केलं जाईल किंवा वर्गीकरण करून त्यांना काय देता येतं का, हे माझा अभ्यास झाला. मी एवढा काय मोठा नाही, परंतु मला निश्चितपणे मला माहिती आहे की मी राज्याचा हा पहिला दुसरा दौरा केलाय. राज्यातले असे माझे 4-5 दौरे झाल्यानंतर या माणसाच्या वेदनेशी मला जुळता येईल आणि खऱ्या अर्थानं शिवसेना जरी असलो, सत्तेत असलो तरी यांचे सगळे प्रश्न सुटण्यासाठी म्हणून हा माझा दौरा आहे. हा दौरा माझा 26वा दिवस होता. उद्या बीडमध्ये 27व्या दिवशी आहे. या माझ्या आजच्या मी इथं आढावा बैठक घेतली, संवाद साधला. या माझ्याच्या जिल्ह्याचे जिल्हाप्रमुख दत्ताजी म्हेत्रे असतील किंवा आमच्या महिलाच्या सन्माननीय पुष्पाताई मुंडे यांचं खूप OBC महिला पण आमच्याकडे स्वतंत्र खूप मोठं संघटन मराठवाड्याचे अध्यक्ष आहेत. आमचे इथं अहिल्यानगरचे श्रीकांत भागवत हे पण आलेत माझ्यासोबत. गेल्या 26 दिवस झालं घरदाराचं तोंड न बघता माझे सहकारी सोलापूरचे जिल्हाप्रमुख सुरेश खर्चे, साताऱ्याचा जिल्हाप्रमुख हेमंत भोईटे, भोई समाजाचा माझा आहे, गादींचं मान आहे छत्रपतींच्या आहे, परमेश्वर घोडके आहे, पंढरी जायनुरे आहे, अशी जी 10-12 लोकांची टीम घराचं हे सगळं समजून घेत आहेत, त्यांना शिकता येतं. निश्चित आगामी काळामध्ये येत्या काही वर्षामध्ये 4-2 वर्षामध्ये निश्चितपणे भटक्या विमुक्ताच्या प्रश्नावर शिवसेना एक वेगळ्या पद्धतीनं काम करेल. आपल्या सगळ्याला माहिती आहे, आपल्या शहराला माहिती आहे, चंद्रकांत खैरे साहेब बुरुड समाजाचे असतील, या ठिकाणी दिवाकर रावते या ठिकाणी नाभिक समाजाचे असतील, आपल्या सगळ्यांना माहिती आहे की या छोट्या छोट्या जातीला नेतृत्व देण्यानं शिवसेनेनं काम केलं. निश्चितपणे बाळासाहेबांच्या मुशीत, धर्मवीरांच्या मुशीत तयार झालेले शिवसेनेचे मुख्य नेते eknath Shinde साहेब निश्चितपणे या सगळ्या भटक्या विमुक्ताला एक वेगळं न्याय देण्याची भूमिका घेतील याचा मला विश्वास वाटतोय. म्हणून हा माझा दौरा सुरू आहे आणि आगामी काळामध्ये निश्चितपणे ह्या सगळा कल्याणाचा दौरा आमचा लातूरच्या या महामेळाव्यामध्ये हे सगळं समस्याचं गाठोडं सोडल्यानंतर एक नव्या योजना या सगळ्या कार्य या आमच्या समाजासाठी येतील आणि समाजाला एक नवं विकासाच्या प्रवाहात आणण्याचं धोरण या ठिकाणी ठरवलं जाईल असं मी या ठिकाणी सांगतो. आणि लातूरच्या मेळाव्याला हजारोच्या संख्येने गुरुवारी 29 मेला उपस्थित राहावं असं पुन्हा एकदा आवाहन करतो आणि मी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद. पत्रकार मित्रांनो धन्यवाद.
आपण सांगितलं सत्तेमध्ये आले, सत्तेमध्ये असताना तर प्रश्न कमी झाले पाहिजे ना.
बरोबर. आता पत्रकार साहेब, मी मुळामध्ये सांगितलं की प्रश्न हे प्रश्नच असतात, ते प्रश्न सोडवण्याचं कल्याणकारी राज्याच्या भूमिकेत जे सरकार सत्तेवर असतं त्या सरकारची भूमिका असली पाहिजे. आपल्याला गेल्या 2.5 वर्षातला अनुभव माहिती आहे. सन्माननीय आमचे नेते eknath Shinde साहेबांनी प्रत्येक प्रश्न व्यक्तिगत पातळीवर सोडवलेला आहे. निश्चितपणे आताही साहेब नेहमी सांगायचे मी CM नाही कॉमन मॅन आहे, CMचं कॉमन मॅन. आणि आता साहेब DCM आहेत. साहेब आता म्हणतात मी CM common man होतो, आता तर मी डेडिकेटेड कॉमन मॅन आहे. म्हणून साहेब आम्हाला आदेश दिलाय साहेबांनी, आमच्या मुख्य नेत्यांनी, डेडिकेटेड सत्तेत जरी असलं तरी डेडिकेटेडपणे काम करा, लोकात जा, लोकांचे प्रश्न समजून घ्या. म्हणून मी हे माझा दौरा, सत्ता हा भाग वेगळा, सत्तेतल्या लोकांनी जेव्हा लोकांमध्ये गेलं तर सत्तेमध्ये राबवलेले योजना अधिकारी राबवतात का नाही किंवा लोकांपर्यंत जातात का नाही हे बघण्याचं एक चांगलं चित्र निर्माण होते, म्हणून मी ते राबवतो.
काय प्रश्न काय आहे दौऱ्यात, काय प्रश्न
नाही, एक जण विचारा म्हणजे काय होईल, गोंधळ तुमचाच होणार नाही, तुमचा गोंधळ होतो, एक जणच विचारा.
प्रश्न जे दौरा केला आपण, काय प्रश्न आपल्याला दिसून आले दौऱ्यात?
हा प्रश्न महत्वाचा आहे त्यांचा की मी दौरा केला, प्रश्न कळले पाहिजे सत्तेत असलं तरी. दौऱ्यामध्ये साहेब मी जेव्हा गेलो, आत्ताच मी तुम्हाला बोलताना सांगितलं, मी 2 वस्त्या दत्तक घेतल्या. अकोलीची शेलू तालुक्यातली गोसावी समाजाची वस्ती, हा गोसावी समाज मी तुम्हाला उल्लेख केलो की OBC VJNTतल्या मोठ्या जातींनी या छोट्या जातीकडे दुर्लक्षच केलं हो. मग त्याच्यामुळे या छोट्या जाती ज्या आहेत गोसावी समाजामध्ये, आजही त्या गोसावी समाजामध्ये वैद्यक बघा, ते गाडीमध्ये जडीबुटी हे दवा वगैरे विकणारी काही लोक आहेत, मला ती भेटली साहेब, म्हणजे आवर्जून सांगतो, साहेबांनी मला पाठवल्यामुळं काय झालं त्या समाजाचं, ती सगळी पोरं भेटली, मिटिंग झाली, आमचा तालुका अध्यक्ष आहे, साहेब आम्हाला पोलीस पकडतात किंवा जडीबुटी विकताना त्रास देतोय, गाड्यांना त्रास देतात, असं.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.